मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये हे कधी जमा होणार असे अनेकांचे प्रश्न होते आणि अनेक माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कमेंटसुद्धा आल्या होत्या की पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेचे कधी जमा होणार आहे, यासाठीची काय तारीख असणार आहे, ज्या लोकांनी आता अर्ज केलेले आहेत त्यांना पंधराशे रुपये कधी मिळेल आणि जे ऑगस्टमध्ये अर्ज करतील त्यांना पैसे पंधराशे रुपये कधी मिळतील. तर या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर हवे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या इतर बांधवांना, मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आणि अपात्र हे दोन मुख्य पर्याय आहेत. यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार आहे आणि अपात्र असाल तर या ठिकाणी व्हिडिओ थांबून या ठिकाणी अपात्रता जी आहे ती वाचून घ्या. त्यानंतर आपण पंधराशे रुपये कोणत्या महिन्यात आणि कधी मिळणार हे आपण पाहूया. तर या ठिकाणी पॉज करून व्हिडिओ पाहून घ्या. आपण आता पाहूया की पंधराशे रुपये या ठिकाणी कधी आणि कोणत्या तारखेला मिळणार आहे. मित्रांनो, अठ्ठावीस जूनच्या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि यातच हप्ता कधी मिळेल ही देखील माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच योजनांच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये पहा, या ठिकाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठीची कालमर्यादा यामध्ये देण्यात आलेली. तर अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात कधीपासून झाली आहे आपल्या सर्वांना माहीत आहे, एक जुलै दोन हजार चोवीसपासून. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे तर या ठिकाणी पंधरा जुलै या अगोदर होती, परंतु आता शासनाने तीन जुलै रोजी नवीन शासन निर्णय काढला होता. त्यामध्ये आता नवीन तारीख एकतीस ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिन्याची केलेली आहे, दोन महिने मुदतवाढ दिलेली आहे. तर आता या ठिकाणी तात्पुरती प्रकाशन दिनांक या ठिकाणी सोळा जुलै म्हणजेच या ठिकाणी प्रत्येक महिन्याला या ठिकाणी असणार आहे. आता महत्त्वाची माहिती राहिली ती म्हणजेच की या ठिकाणी बाबा ज्या महिलांनी जुलै महिन्यातच अर्ज केले तर त्यांना हप्ता कधी मिळेल तर या ठिकाणी पाहून घ्या. या ठिकाणी नऊ नंबरच्या पर्यायामध्ये तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. तर नऊ नंबरमध्ये काय दिलेलं आहे तर त्यानंतरच्या महिन्याची म्हणजे जे काही महिला आहे महिलांना कोणत्या तारखेला या ठिकाणी पंधराशे रुपये त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होतील. तर या ठिकाणी पहा, वेळेची मर्यादा या टॅबमध्ये नऊ नंबरमध्ये प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत. जर तुम्ही जुलै महिन्यामध्ये अर्ज केला तर पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला जे काही आहे लाभ मिळेल. जर ऑगस्टमध्ये जर तुम्ही अर्ज केले तर तुम्हाला जो लाभ आहे हा या ठिकाणी सप्टेंबरमध्ये मिळू शकतो. आचारसंहिता लागणार आहे, निवडणुका असणार आहे निव ऑक्टोबरमध्ये, त्यामुळे या ठिकाणी हप्ता मागे पुढे होऊ शकतो. परंतु मित्रांनो, यामध्ये कोणतीही काळजी करण्याची अडचण नाही आहे. हा हप्ता म्हणजेच तुम्हाला जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा या दोन्हीही महिन्याचे हप्ते हे मिळणारच आहेत. या ठिकाणी कोणतीही अडचण नाही, फक्त हप्ते आचारसंहितामुळे मागे किंवा पुढे होऊ शकते, पण प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला या ठिकाणी हे पैसे जमा होणार आहेत.